मराथी आपले आपन मराथी। कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी प्रयत्नशील होतं परंतु काही कागद पत्री काही अडचणी आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि जिथं कुठं अडचण असेल तिथं माननीय कलेक्टर साहेबांच्याकडं मी डॉक्टर साहेबांच्या सोबत बरोबर ना आणि त्यामुळं काल परवा माननीय कलेक्टर साहेबांनी बोलावून घेऊन महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी परवानगी दिलेली आहे आणि अतिशय आनंदाची बाब आहे की शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा असावा अशी सर्व समाजाची भावना होती आणि ती आता भावना पूर्ण होते लवकरच आम्ही तिथं भव्य दिव्य देखना पुतळा ूपी स्मारक उभारू आणि त्याच्या माध्यमातून लोकांना एक चांगली दिशा मिळेल चांगला आदर्श मिळेल माननीय डॉक्टर साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं हे पण आहेत हेमज सहकारे हेमंत बोसले ते पण खूप या सगळ्या गोष्टीत पाठपुरावा करत होते गोबी साहेब आहेत आमच्या अध्यक्ष आहेत तर या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन